जय बाळू मित्रांनो, आज आहे सांगोलमध्ये आता बैलपोळा. आज बघा बैलपोळ्याला बाजार कसा जरा भरलाय सांगोल्याला जरा मस्त मध्ये कंड गोंड दावी मस्त मध्ये आले बघा. बघूया जरा बाजार जरा सांगोल्याला बैलपोळ्याचा. बघा बैलपोळ्याची कशी गर्दी आहे आता सांगोल्यामध्ये. जनावरांनी कंड गोंड दावी घेण्यासाठी बघूया कसा रंगला बघा सांगोला बाजार. मस्त आहे बघा गर्दी वगैरे, कंड गोंड दावी घेण्यासाठी भयंकर गर्दी आहे बघा. ओ भाई गिरायक काय म्हणते?
का गेल्या वर्षीपेक्षा कमी आहे.
हाय कमी आहे काय?
हा, कमी आहे.
बर, आता चहा प्यायला लागला म्हणलं गिरायक असणार की व्यवस्थित?
चहा पीत बसतो असतो का गिऱ्हाईक असल्यावर?
नाही ना, असणार गिरायक राव.
अहो, गिऱ्हाईक असल्यावर चहा पीत बसतो असतो का?
गिरायक नाही का राव? धंदा पाहिजे राव, असं कसं म्हणताय राव?
तुम्हाला कळायला पाहिजे.
बर बर बर. काय भय भय म्हणतात गेल्या वर्षीपेक्षा जरा गिरायक कमी आहे म्हणते राव. बघू बघू जरा आपण मोहरे जरा कसं कसं गिरायक काय म्हणते बघू जरा. बघा कसा साजला बघा सांगोला, एकच नंबर रंगलाय बघा सांगोला. ओ माऊली काय म्हणते गिरायक? गिरायक काय म्हणते? थंड आहे आहे का? ती सुद्धा थंड आहे बघा म्हणते ते, गिरायक शांत आहे म्हणते ते. बाई गिरायक नाही काय?
जरा कमी आहे गिऱ्हाईक, कमी आहे जरा.
कमी आहे काय? कसं काय वा? पावसामुळे होय. बर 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 बर. आहे का गिरायक कमी आहे म्हणतात बहीकडे, बही सुद्धा म्हणते ते गिरायक कमी आहे म्हणते ते. बघा कसा भरला बघा सांगोला, एक नंबर रंगलाय कंड गोंड दावी घेण्यासाठी मस्त आहे गिरायक. ओ मावशी काय म्हणतं गिरायक आहे का भरपूर?
युट्यूबला टाकता काय आमचं?
गिरायक आहे का नाही? आहे का? हा ही तर मावशी आहे बघा म्हणता, बाकी नाही म्हणते पण ही मावशी तर हाय म्हणते ते गिरायक हाय म्हणते, झालं म्हणते त्यांना. बर बर, असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या, चांगला आहे चांगला आहे. बघा कशी गरज ग- रंगले बघा सांगोला, कंड गोंड दावी जनावरांनी घेण्यासाठी. मावशी काय म्हणते गिरायक आहे का? बर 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 बर. आपले मनेरे भाईचं दुकान आहे. भाई काय म्हणतात बघू जरा गिरायक बिरायक कसं आहे भाईला जरा विचारा. ओ भाई काय म्हणते गिरायक आहे का बरं?
हा बरं आहे, बरं हा, बरं आहे.
बर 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 बर.
काय व्हिडिओ करताय का?
हे मावशी तर बंडल मापाला आली. हाय काय गिरायक झाले काय बघ सकाळ धरणं झालंय का?
झालंय झालंय हो, तुम्ही सुट घेऊन येताय.
बर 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 बर.
किती द्यायचे? दहा रुपये द्या तुम्ही नुसतं.
तिकडं तर आहे बघा गर्दी, या दुकानात तर भरपूर गर्दी खेचलं येतं तर दुकान बघा. काय
हो, हे ह्यांच्या टाका, ह्यांच्या टाका.
हो काय म्हणतं गिरायक? गिरायक काय म्हणतं गिरायक हाय का? बर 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 बर. हाय म्हणते गिरायक हाय म्हणजे बघा कसा रंगला बघा सांगोला बैल पोळ्याचा. कंड गोंड दावी खरेदीसाठी हाय गर्दी आहे, मापात आहे.
Best best best.
हाय का गिरायक हाय का?
हाय हाय हाय.
मामा निवांत बसले हात बांधून जण. बघा कशी सांगोल्यात कंड गोंड दावे जनावरांच्या बैल पोळ्याची खरेदीसाठी बघा कशी गर्दी आहे.
आता काय घ्यायचं? नामदेव गारेगारवाले
मात्र गिरायक काय म्हणते?
बोल की.
काय म्हणते गिरायक?
बोल की.
हाय का नाही गिरायक? हाय का? इकडे एक चित्र बसलंय आता, माय लेकर बसले ते. बोला बाळा गिरायक हाय का?
होय होय.
हाय का गिरायक? बर बर बर. तिने तिने म्हातारे म्हातारा लेकरो घेऊन आता लय छापते बाबा, दोन्ही तिने मिळून लय आता काय खरं नाही. आज मजा आहे मजा आहे.
काय गारेगारपेक्षा हे उद्योग बरा आहे.
बघा फुगवाली सुद्धा आलेली बघा, फुग काय हे करण्यासाठी बघा कशी करते आता रंगले बघा सांगोला. कितीला आहे गंडा? पंचवीस रुपयाला. लोक पंचवीस रुपयाला म्हणतात आयला हाय हाय स्वस्त लावले. काय म्हणते गिरायक काय म्हणते?
आहे आहे बरं आहे.
हाय का बरं? माल नाही तोडा आणला हो.
संपला की आता.
हा संपला का? बर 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 बर. काय बघा ब- मास्तर संपवून बघा झालं दोन चार राहिले बघा कंड दोन चार हे थोडं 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 राहिले. लवकर झालं गिरायक भरपूर झालं काय की तुम्हाला? बर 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 बर. बघू आपण मोरे व्यापार सांगोल्याचा बैल पोळ्याचा बाजार. बघा सांगोला कसा रंगला बघा, कंड गोंड कलर मध्ये लाल भडक झाले बघा, लाल हिरवं पिवळं गुलाबी कंडन गोंडन डावीन.
ऐंशी रुपये दे. ऐंशी रुपये.
किती सांगितलं हो मुरकीच्या? किती म्हणते ते?
हा, मुरकीच ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये लोक दर लय राटवून लावले हो.
होय होय.
हाय का गिरायक?
हाय.
व्यवस्थित आहे ना?
होय होय.
हाय मा ही तर मामा म्हणतात बघा, हाय बघा गिरायक चांगला आहे म्हणते ते. घेतलंय नाही हे मामानं कंडन गोंडन दावीन मस्त तुला खरेदी केली, मोरक्या बिरक्या बकळ घेतले बघा.
घेतले घेतले.
बघा कसा रांगला बघा सांगोल्याचा बाजार. फुगवाले आहे ते, कंड गोंड दाईवाले आहे ते, मस्त भरला बघा बाजार. चांगली भरपूर गर्दी आहे बघा. इकडे बघू शकता तुम्ही, चांगला रांगला बाजार तरी. असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.